अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vision I A एसच्या यूट्यूब मंचवरती. अ, आज जो M P S C राज्यसेवेचा जो पेपर झाला त्या पेपरची आपण Answer Key डिस्कस करत आहोत. सो आत्ता आपण अ, पॉलिटीचे जे प्रश्न आहेत ते पॉलिटीचे प्रश्न आपण पाहणार आहोत. अ, प्रश्न सुरू होत आहेत एकाहत्तर नंबरपासून. सो पहिला प्रश्न आपण बघूयात एकाहत्तर नंबरचा. त्याच्यामध्ये बघा, select correct statements from the following. यामध्ये करेक्ट स्टेटमेंट काढायचे आहेत. The Constituent Assembly was constituted in November nineteen forty six under the Cabinet Mission Plan. हे स्टेटमेंट करेक्ट आहे. त्यानंतर Cabinet Mission rejected the idea of two constituent assemblies. हे सुद्धा स्टेटमेंट करेक्ट आहे, कारण कॅबिनेट मिशननी टू नेशन थेरीवाली जी प्रिन्सिपल होतं ते पूर्णपणे रिजेक्ट केलं होतं, त्यामुळं टू कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचं सुद्धा कन्सेप्ट त्यांनी रिजेक्ट केलेली होती. The Cripps proposal was accepted by Muslim League. So Muslim लीगनी Cripps असेल, कॅबिनेट मिशन असेल, हे कुठलंच प्रपोजल एक्सेप्ट केलेलं नव्हतं. So C is wrong. C wrong असेल तर हे तिन्ही ऑप्शन जातात. सो उत्तर येणार आहे माझं only A and B. First option आपलं उत्तर असणार आहे. सेवन्टी टू नंबरचा क्वेश्चन बघा. In which country the concept of modern constitutionalism was started? याचं उत्तर आहे इंग्लंड. सो जे आपण मॅग्ना कार्टा वगैरे जे बघतो फंडामेंटल राईटमध्ये, तिथून ही कन्सेप्ट सुरू झालेली आहे. कॉन्स्टिट्युशनलिझम म्हणजे काय, तर जो स्टेट आहे त्या स्टेटचे अधिकार लिमिट करणे. सो जेव्हा फंडामेंटल राईट वगैरे अशा गोष्टी दिल्या जातात, स्टेटचे अधिकार लिमिट होतात. सो याची सुरुवात मॅग्ना कार्टा तिथून झालेली होती. सो याचं उत्तर येईल इंग्लंड. सेवन्टी थर्ड क्वेश्चन बघूयात आपण. Identify the correct statements from the following. A person who holds or who has held office as president shall, subject to other provisions of the Constitution, be eligible for re-election to that post. हे करेक्ट आहे. म्हणजे जी व्यक्ती एखादी राष्ट्रपती झालेली आहे, पुन्हा राष्ट्रपती होण्यासाठी ते निवडणूक लढू शकतात आणि पुन्हा राष्ट्रपती ते होऊ शकतात. No person shall be eligible for election as president unless he is qualified for election as the member of Council of State. हे चुकीचं आहे बघा, कारण राष्ट्रपती होण्यासाठी कंडिशन आहे की लोकसभेचे सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी ज्या पात्रता आहेत त्या तुम्ही फुलफिल केल्या पाहिजेत. ही जी कंडिशन आहे ही व्हाईस प्रेसिडेंटसाठी आहे, त्यामुळं स्टेटमेंट बी रॉंग आहे. आपल्याला विचारलंय correct, so only A is correct. First option आपलं उत्तर येणार आहे.
Which of the following Constitution Amendment Act provided for the formation of Metropolitan Planning Committee? So Metropolitan Planning Committee, District Planning Committee या ज्या गोष्टी आहेत या सेवन्टी फोर्थ कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंटनी आलेल्या आहेत. सो याचं येईल उत्तर ऑप्शन नंबर फोर. त्यानंतर कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये ज्या वेगवेगळ्या कमिटीज होत्या त्याच्यावरती विचारलेलं आहे, Identify the incorrect pair. So चुकीची जोडी कोणती आहे ते आपल्याला ओळखायची आहे. स्टिअरिंग कमिटी किंवा ज्याला सुकाणू समिती म्हटलं जातं त्याचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते, हे करेक्ट आहे. ॲडवायझरी कमिटी, वेगवेगळ्या ॲडवायझरी कमिटी होत्या फंडामेंटल राईट, अल्पसंख्याकांसाठी, त्याचे हेड वल्लभभाई पटेल होते, हे सुद्धा करेक्ट आहे. सो ए बी हे जर करेक्ट असतील तर ते इथनं कट होतील. सो आपलं उत्तर येणार आहे पर्याय नंबर तीन. सी आणि डी हे इनकरेक्ट असणार आहेत. काय आहेत बघूयात. Central Rights Committee, J B Kripalani हे त्याचे अध्यक्ष नव्हते, सेंट्रल राईट्स कमिटीचे जवाहरलाल नेहरू अध्यक्ष होते. फंडामेंटल राईट सब कमिटी त्याचे अध्यक्ष जे बी कृपलानी होते. सो इथे इंटरचेंज केलेलं आहे, त्यामुळे याचं उत्तर येईल पर्याय नंबर तीन. सेवन्टी सिक्स नंबरचा क्वेश्चन बघा. Select the correct statement from the following. The Vice President shall hold office for a term of five years from the date on which he enters upon his office. Hey statement correct आहे. त्यानंतर a Vice President may by writing under his hand addressed to the President resign his office. हे सुद्धा स्टेटमेंट करेक्ट आहे. A Vice President may be removed from his office by a resolution of the House of People. हे इथे रॉंग आहे. Passed by the majority of all the then members of the House of People. इथे हाऊस ऑफ पीपल नाही आहे तर इथे राज्यसभा असतं की उपराष्ट्रपतींना जर पदावरून हटवायचं असेल तर याला इफेक्टिव्ह मेजॉरिटी असं म्हटलं जातं. राज्यसभेच्या इफेक्टिव्ह मेजॉरिटीने त्यांना हटवलं जाईल आणि ते पुन्हा लोकसभेकडं पाठवलं जाईल. त्यामुळं सी is wrong. आपल्याला विचारलं करेक्ट कोणते आहेत तर उत्तर येईल पर्याय नंबर चार, ए आणि बी हे करेक्ट स्टेटमेंट आहेत. Next question, question number seventy seven. Identify the incorrect statement from the following about provisions of Anglo-Indian community. Article three thirty-five is related to representation of Anglo-Indian community in the Legislative Assembly. हे चुकीचं आहे, कारण अँग्लो इंडियन कम्युनिटीचं जे रिझर्वेशन आहे विधानसभांमध्ये ते आर्टिकल थ्री थर्टी थ्रीनुसार आहे. त्यामुळं स्टेटमेंट ए रॉंग आहे. सो स्टेटमेंट ए जर रॉंग असेल तर माझे दोन ऑप्शन कट होऊन जातील. इथे बघा सी ऑलरेडी आलेलं आहे, so C should be correct. So C हे करेक्ट आहे. नेक्स्ट आहे ग्रँट if any. हे जे स्टेटमेंट आहे This is given in Article three thirty seven. हे दोन्ही सुद्धा स्टेटमेंट. सो बी सुद्धा करेक्ट आहे आणि सी सुद्धा करेक्ट आहे. त्यामुळे उत्तर येईल आपलं पर्याय नंबर दोन. सेवन्टी एट क्वेश्चन आहे. Which of the following are related to Article one to four of Part one of the Constitution of India? Part one to four जे ते इंडिया अँड it's territory वगैरे जो पार्ट आहे त्याच्याशी रिलेटेड आहेत. So the union and its territory, fundamental राईटचा याच्याशी काही संबंध नाही आहे. जस्टिस नाही आहेत, रिगार्डिंग ड्युटीज हे सुद्धा येत नाही. सो याचं उत्तर येणार आहे ओनली ए, पर्याय नंबर तीन. आर्टिकल थ्री सेवन्टी वनशी रिलेटेड क्वेश्चन विचारलं आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या राज्यांना विशेष अधिकार दिले गेलेले आहेत. Identify the states without special status under Article three seventy one and its sub articles of the Constitution of India. Nagaland, Assam त्याच्यामध्ये आहेत. नागालँड आहे, मणिपूर, सिक्कीम आहे. सो याचं उत्तर येणार आहे त्रिपुरा अँड झारखंड. त्रिपुरा आणि झारखंड थ्री सेवन्टी वनमध्ये येत नाहीत. ऐंशी नंबरचा क्वेश्चन आहे बघा. The first Lok Adalat camp after independence was held in which state in nineteen eighty two? याचं उत्तर येणार आहे गुजरात. फर्स्ट लोक अदालत कॅम्प गुजरातमध्ये घेण्यात आलेला होता. Next question, B Pattabhi Sitaramayya was a chairman of the following committees. कोणकोणत्या कमिटीचे ते चेअरमन होते हे विचारलेलं आहे. हाऊस कमिटी, येस, त्याचे ते चेअरमन होते. Committee on Chief Commissioners Provinces याचे सुद्धा ते मेंबर सॉरी चेअरमन होते. Ad hoc Committee on Citizenship याचे चेअरमन नव्हते. Ad hoc Committee on Supreme Court याचे सुद्धा ते चेअरमन नव्हते. त्यामुळे याचं उत्तर येईल पर्याय नंबर एक, A and B. Next question बघा. The National Commission for Protection of Child Rights, N C P C R, in India was established in which year? तर National Commission for Protection of Child Right जो आहे तो भारतामध्ये एस्टॅब्लिश करण्यात आलेला होता दोन हजार सात साली. नेक्स्ट क्वेश्चन बघा. The Protection of Children from Sexual Offences, POCSO Act, was enacted in India in which year? Enacted म्हटलंय म्हणजे लागू कधी झाला? तर पॉक्सो ॲक्ट लागू झालेला आहे दोन हजार बारामध्ये. सो याचं उत्तर येईल पर्याय नंबर दोन. आयोगांवरती बऱ्यापैकी क्वेश्चन्स यावर्षी विचारलेले आहेत. When was the National Commission for Women established in India? National Commission for Women कधी स्थापन झालेला होता? याचं उत्तर येणार आहे पर्याय नंबर तीन, एकोणीसशे ब्याण्णव साली तो स्थापन करण्यात आलेला होता.
Eighty fifth question, which of the following functions were performed by Constituent Assembly on January twenty fourth nineteen fifty? चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला कोणकोणत्या गोष्टी कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीने ॲडॉप्ट केलेल्या होत्या ते प्रश्न विचारलेला आहे. आता बघा, सगळं जरी पाठ नसेल तर आपण उत्तर कसं काढू शकतोय. ॲडॉप्टेड the national flag, एकोणीसशे पन्नासबद्दल बोलतोय आपण. एकोणीसशे पन्नासला आपण नॅशनल फ्लॅग ॲडॉप्ट केलेला नाही आहे, कारण मग एकोणीसशे सत्तेचाळीसलाच आपण ऑलरेडी नॅशनल फ्लॅग फडकवलेला होता पंधरा ऑगस्टला, त्यामुळं ए हे येणार नाही. सो ए जर येणार नाही आहे तर हे सगळे ऑप्शन माझे कट होतील. उत्तर येणार आहे बी, सी आणि डी, कारण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ऑलरेडी आपण तिरंगा तिथे फडकवलेला होता. सो चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास नॅशनल अँथेम ॲडॉप्ट केलं होतं आपण, नॅशनल सॉन्ग राष्ट्रगान ज्याला आपण म्हणतो ते ॲडॉप्ट केलं होतं, and elected Doctor Rajendra Prasad as the first president of India. हे तिन्हीसुद्धा करेक्ट आहेत. सो या ठिकाणी आपले पॉलिटीचे जे क्वेश्चन आहेत ते सर्व डिस्कस करून झालेले आहेत. धन्यवाद.